अख्ख्या महाराष्ट्रभर गाजत असलेला बंटी बबलीचा झोल गंडवा गंडवी या प्रकरणाला एक नवीन माहिती समोर आलेली आहे. या प्रकरणासंदर्भात आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं होतं. माझ्या माहितीप्रमाणे एकोणीस तारखेला बंटी बबलीवर पुणे पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला, बंडगाव पोलीस चौकीला सतरा तारखेला आणि अठरा तारखेला आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना पत्रव्यवहार केला आहे की आम्ही निषेध आंदोलन करणार. आम्ही निषेध आंदोलन करण्याची भूमिका घेतली एकवीस तारखेला. त्याच्या अगोदरच वीस तारखेला बंटी बबलीवरती सातारा पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची तसदी घेतली. तसदी घेतली एवढ्यासाठी म्हणायचं की एखादी गोष्ट इच्छा नसताना करावी लागते. अशातला प्रकार सातारा पोलिसांचा झाला की इच्छा नसताना गुन्हा दाखल करावा लागला. आता इच्छा नसताना गुन्हा का दाखल करावा लागला, तर याच्यामध्ये एक नवीन प्रकरण समोर आलेलं आहे. ते प्रकरण असं आहे की या प्रकरणामध्ये अमरजीत संभाजी भोसले म्हणजे रेवण भोसले, ज्याच्यावरती काश्मीरानं खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला होता, म्हणजे फिलिप भांबळ, अमरजीत भोसले म्हणजे रेवण भोसले आणि गोरख मरक या तिघांवरती दीड कोटीचा खंडणीचा गुन्हा पोलिसांनी लगेच दाखल करून घेतला होता. सत्यता पडताळण्याची गरज पोलिसांना भासली नव्हती. मात्र त्या अमरजीत संभाजी भोसलेने सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला तक्रार अर्ज केलेला आहे. त्या तक्रार अर्जामध्ये त्यांनी सगळे मुद्दे मांडलेले आहेत. माननीय पंतप्रधान कार्यालय व रक्षा मंत्रालयामध्ये सल्लागार असल्याची बतावणी करून आर्थिक फसवणूक करून माझ्यावर खंडणीचा खोटा गुन्हा दाखल करणाऱ्या काश्मीरा संदीप पवार व गणेश हरिभाऊ गायकवाड यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याने कारवाई करण्याबाबत आणि त्यापूर्वी दोन हजार तेवीस ला यांनीच रेवण भोसलेनं आत्मदहनाचा इशारा दिला होता. म्हणजे दोन नंबर करायचा आणि दोन नंबर झाकली टाकण्यासाठी खोटे गुन्हे दाखल करायचे आणि कायदा आमच्या बापाचा आहे असं समजून मस्तीत आणि माजात राहायचं, ही दोन नंबरवाल्यांची जुनी पद्धत. त्याच पद्धतीचा प्रत्यय इथं आपल्याला येऊन दिसतो. प्रत्यय असा आला की तीस तीस चार दोन हजार तेवीस ला, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, तीस एप्रिल दोन हजार तेवीस ला माझ्या माहितीप्रमाणे दीड वर्षापूर्वी रेवण भोसलेनं आत्मदहनाचा इशारा दिला होता की या काश्मीरा पवारवरती आणि गणेश गायकवाडवरती जर कारवाई केली नाही तर मी आत्मदहन करेन म्हणून. मात्र ज्या रेवण भोसलेवरती खोटा खंडणीचा गुन्हा पोलिसांनी विदिन सेकंदात दाखल करून घेतला, त्या पोलिसांनी त्या रेवण भोसलेला जबाबासाठी पोलीस चौकीला बोलवून घेतलं आणि त्या जबाबामध्ये रेवण भोसले जबाब देत आहे, समक्ष सातारा तालुका पोलीस ठाणे येथे हजर राहून जबाब देतो की मी वरील पत्त्यावर माझ्या कुटुंबासोबत एकत्रित राहण्यास आहे. आता आपण विचारलेवरून देतो जबाब की माननीय पंतप्रधान व रक्षा मंत्रालयामध्ये सल्लागार असल्याची बतावणी करून आर्थिक फसवणूक करून माझ्यावर खंडणीचा खोटा गुन्हा दाखल करणाऱ्या कश्मीरा संदीप पवार व गणेश हरिभाऊ गायकवाड म्हणजेच बंटी बबली यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याने दिनांक एक पाच दोन हजार तेवीस रोजी म्हणजे एक पाच एक मेला माझ्या माहितीप्रमाणे कामगार दिन महाराष्ट्र दिन एक मेला त्या दिवसाचा औचित्य असून माननीय जिल्हाधिकारी सो सातारा यांच्या कार्यालयाबाहेर आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. परंतु माननीय गणेश किंद्रे माननीय गणेश किंद्रे उपविभागीय पोलीस अधिकारी सातारा ग्रामीण कॅम्प कोरेगाव अतिरिक्त कार्यभाग उपविभागीय पोलीस अधीक्षक सातारा विभाग सातारा यांनी प्रस्तुत प्रकरणी चौकशी करून कश्मीरा संदीप पवार व गणेश हरिभाऊ गायकवाड यांच्यावर कायदेशीर कारवाई करतो असे तोंडी आश्वासन दिलेवरून मी माझे दिनांक एक पाच दोन वीस तेवीस रोजीचे आत्मदहन तुर्तास स्थगित करत आहे. माझा वरील जबाब मी वाचून पाहिला, तो माझे सांगण्याप्रमाणे संगणकावर टंकलिखित केलेला असून तो बरोबर आहे. या जबाबावरती अमरजीत संभाजी भोसले ही सही आहे आणि या ठिकाणी समोर एम एस नानरवर पोलीस नाईक बक्कल नंबर एकशे चौदा यांचा सही आणि शिक्का दिसतो. म्हणजे दीड वर्षापासून दोन वर्षापासून या बंटी बबलीवरती गुन्हा दाखल करा म्हणून रेवण भोसले, दिलीप भांबळ आणि गोरख मनोळ हे प्रयत्नशील होते. मात्र केवळ आर्थिक प्रलोभनापायी सातारा सिटी पोलीस चौकीचे तत्कालीन पोलीस निरीक्षक भगवानराव निंबाळकर यांनी आर्थिक देवाणघेवाण करून सदर प्रकरण दडपण्याचंच काम केलंय. एलसीबीचे प्रमुख देवकर साहेबांनी स्पष्टपणे गुन्हा दाखल करा म्हणून सांगितलं होता. मात्र अमरसिंह निंबाळकर हे भगवानराव निंबाळकरांनी सदर प्रकरण दडपण्यासाठी किती लाख रुपये घेतले हे आता त्या निंबाळकर साहेबांनाच विचारणा केली पाहिजे अथवा चौकशी केली पाहिजे. मात्र सगळ्यांची दिशाभूल करून बंटी बबलीला पाठीशी घालण्याचं, खतपाणी घालण्याचं जर काम कुठून झालं असेल तर ते सातारा सिटी पोलीस चौकीमधून झालंय, हे सूर्यप्रकाशा इतकं उघड झालेलं आहे. या प्रकरणामध्ये बारीक गोष्ट नाही, या प्रकरणामधील काय ट्रान्झॅक्शन निदर्शनास येत आहे. त्या ट्रान्झॅक्शनच्या नुसार जर आपण अवलोकन केलं तर याच्यामध्ये काही प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलेले आहे. एका ठिकाणी चार कोटी साठ लाखाचा व्यवहार झालेला, त्याचं प्रतिज्ञापत्र समोर आहे. दुसऱ्या ठिकाणी इथं राईस आणि वेट याचं गहू आणि तांदळाचं ट्रेडिंग सप्लायर देतो म्हणून याच्यामध्ये हा व्यवहार झाल्याचं दिसून येत आहे. त्याच्यानंतर ओम पी एस स्टोन क्रशर, माझ्या माहितीप्रमाणे कदमच आहे ना, बरोबर ना? कदम, हा रवीश कदम, सुदर्शन रामदास वाळके, माझ्या माहितीप्रमाणे उमरगडा नागपूर, म्हणजे हे कनेक्शन नागपूर पर्यंत गेलेलं आहे.
रवी रवीश कदम.
या सगळ्या गोष्टीची डॉक्युमेंट जर बघितले, बँक अकाउंट डिटेल्स आहेत, म्हणजे बँक अकाउंट डिटेल्स असताना सुद्धा सोशल मीडियावरती व्हॉट्सअपला पुरावे असताना सुद्धा सातारा पोलीस मात्र काम करायला किंवा काश्मीरा पवार आणि गणेश भोसलेवरती कारवाई करायला धजावत नाहीत. याचा अर्थ सातारा पोलीस पूर्णपणे त्यांना पाठीशी घालत आहेत, अभय देत आहे, स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे इलेक्शनच्या नंतर आज पहिल्यांदाच प्रत्यक्ष जिल्हाधिकारी महोदय जितेंद्र धुडी साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेतली आणि भेट घेऊन या सगळ्या गोष्टीची डॉक्युमेंटेशन सगळं त्यांच्या निदर्शनास आणून दिलं आणि हा तपास सातारा पोलिसांकडून काढून घ्यावा, शासनाचे प्रतिनिधी म्हणून आपण ही बाब शासन स्तरावरती वरती कळवावी अशी विनंती केली आणि निवेदन दिलेलं आहे. तसं जर झालं नाही तर येणाऱ्या तीन तारखेला गृहराज्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या निवासस्थानाच्या बाहेर माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्माननीय चंद्रकांत कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली बेमुदत धरणे आंदोलन आम्ही सुरुवात करणार आहोत, हे आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे. याची गंभीर दखल जिल्हाधिकारी महोदयांनी घेतलेली आहे आणि हे मी वरिष्ठ स्तरावरती कळवतो असं सांगितलेलं आहे. दुसरी बाब आहे, जो तक्रारदार आहे, जे पोलीस छाती ठोकून सांगतात की आम्ही गुन्हा दाखल केला आहे आणि त्यांना सातारच्या कोर्टात हजर केलंय, जो मूळ फिर्यादी तक्रारदार आहे फिलिप बांबळ हे आमच्या सोबत इथं उपस्थित आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारचा एफ आय आर अद्यापही नोंदवलेला नाही, त्याची कॉपी फिलिप बांबळला भेटलेली नाही. तीन तीन तक्रारदार रेवण भोसले, फिलिप बांबळ, गोरख मरळ, तीन तीन तक्रारदार एफ आय आर नोंदवायला तयार असताना सातारा पोलीस त्रयस्थ व्यक्तीकडून तक्रार दाखल करून नेमकं काय साध्य करताय की याच्यावरती पांघरून घालताय हे सुज्ञ लोकांना सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. त्यामुळं सातारा पोलिसांचं पुन्हा एकदा पितळ उघडं पडलेलं आहे. काल परवा पेपरला बातमी आलेली आहे, पुसेसावळी प्रकरणामध्ये जो मॉब लिंचिंग झाला त्या प्रकरणामध्ये विक्रम पावसकरवरती काय आरोप आहे, काय चौकशी केली, त्याचा सहभाग कितपत आहे याची विचारणा मुंबई हायकोर्टाने केलेली आहे. आणि तसं नोटीस जिल्हाधिकाऱ्यापासून एस पी डीवायएसपी पर्यंत सगळ्यांना नोटीस काढून चार आठवड्यात खुलासा मागितलेला आहे. ज्या पुसेसावळी प्रकरणामध्ये रक्ताचे डाग, भिंतीवर उडालेलं रक्त पुसून पुरावा नष्ट करण्याचं काम सातारा पोलिसांनी केलं होतं.
म्हणजे सातारा पोलीस कुणाच्या तरी हातचं बाहुलं बनून काम करताय, कुणाच्या तरी इशाऱ्यावर नाचतायत, हे मात्र स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांना या गोष्टीची आम्ही तीव्रता आणून दिलेली आहे. दुसरी बाब आहे, तक्रारदाराच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. फिलिप बांबळवरती कधीही अटॅक होऊ शकतो, फायरिंग होऊ शकते, जीवितास हस्ते परहस्ते धोका होऊ शकतो. त्यामुळे फिलिप बांबळला तात्काळ पोलीस संरक्षण द्यावं आणि जर फिलिप बांबळ किंवा त्यांच्या कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीला, सदस्याला हस्ते परहस्ते धोकाधडी झाली.